सांगलीत अतिक्रमणाच्या फेऱ्यात अडकलेले वडाचे झाड अतिक्रमणमुक्त, महिलांनी फुगड्या खेळत केला जल्लोष, जिल्ह्यातही वटपौर्णिमा साजरी. गेल्या कित्येक वर्षांपासून अतिक्रमणाच्या फेऱ्यात अडकलेले वडाच्या झाडाला अतिक्रमणमुक्त केल्यानंतर आज समस्त महिलांच्या वतीनं वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भाजपच्या प्रदेश महामंत्री स्वाती शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळे सांगलीतील हे वडाचं झाड अतिक्रमणमुक्त झाले. आज कित्येक वर्षानंतर या वडाच्या झाडाला महिलांनी मनोभावे पूजन करीत वटपौर्णिमा साजरी केली. यावेळी वडाच्या झाडाला दोरा गुंडाळत हाच नवरा सात जन्मी मिळावा अशी मनोभावे प्रार्थना महिला भगिनींनी यावेळी केली. वडाचे झाड अतिक्रमणमुक्त झाल्यामुळे महिलांनी फुगड्यांचा फेरा धरत जल्लोष साजरा केला. याबरोबरच SANGLI जिल्ह्यातील अनेक ठिकाणी वटपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली.
आज वटसावित्रीची पौर्णिमा आहे. त्यानिमित्त सर्वप्रथम हिंदू भगिनींना, माता भगिनींना मी वटसावित्री पौर्णिमेच्या लाख लाख शुभेच्छा देते. आज मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी वटसावित्रीच्या पूजेकरिता तमाम महिला भगिनी या ठिकाणी आल्या होत्या. गेले आठ दिवस या ठिकाणी स्टेशन रोडवरील एस एफ सी मॉलच्या शेजारी असलेलं हे वडाचं झाड, की ज्या झाडाच्या खाली एक चिकनचं दुकान होतं आणि त्या झाडाच्या कट्ट्यावर मांसाहार शिजवला जात होता. तर अशा वेळेला तिथून त्या अतिक्रमण खोक्याला काढायचं ही मागणी इथल्या परिसरातील लोकांची होती, तमाम भगिनींची होती, वारकऱ्यांची होती आणि हिंदू नागरिकांची होती. हा प्रश्न लक्षात घेऊन माजी आमदार नितीन शिंदे यांनी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं या ठिकाणी एक निदर्शनं केली होती. त्यानंतर मी स्वतः याचं नेतृत्व करत सगळ्या भगिनींना घेऊन आयुक्त शुभम गुप्ता साहेबांना मी भेटले होते आणि त्यानंतर सर्व परिस्थितीची कल्पना दिली आणि काल आपल्या महापालिकेनं हे खोकं हटवलेलं आहे आणि हे वडाचं झाड हे या अतिक्रमणापासून मुक्त केलेलं आहे. आज ते मोकळी हवा, शुद्ध हवा घेते आहे आणि त्याच्यापासून आम्हा सगळ्यांना एक मोठी सावली, ऑक्सिजन आणि आशीर्वाद सर्व काही मिळतंय. कारण का आज आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये एक आध्यात्मिकदृष्ट्या या झाडाला फार मोठं महत्त्व आहे. ते शंकराचं रूप आम्ही मानतो आणि त्या शंकराच्या रूपाच्या झाडाच्या खाली जी विटंबना होत होती त्या विटंबाला विरोध म्हणून आम्हाला अतिक्रमण हटवण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि त्याला आम्हाला यश आलं. काल महापालिकेनं हे खोका हटवलं, त्या खोकाधारकांच्या मालकानेही आम्हाला सहकार्य केलेलं आहे. इथं कोणत्याही धार्मिक भावना नाही, परंतु या ठिकाणी वादविवाद नाही. पण या ठिकाणी मला तमाम हिंदू भगिनींना, बांधवांना सांगायचंय, माजी आमदार नितीन शिंदे एक कट्टर हिंदुत्ववादी, त्यांच्याबरोबर मी स्वतः खांद्याला खांदा लावून सातत्यानं काम करत असते. आणि जिथं कुठं हिंदू समाजाचे मग मंदिर असू देत किंवा आणखी काही आपले जे श्रद्धेचं स्थान असू देत, तिथं काही जर अतिक्रमण होत असेल, अडचण होत असेल तर त्याला वाचा फोडून हिंदू संस्कृतीला, हिंदू नागरिकांना मदत आम्ही करणार. आमच्या या कार्याला आमचं म्हणजे जगणं हे हिंदुत्वासाठी आहे, मरणं हे सुद्धा हिंदुत्वासाठी आहे. म्हणून या ठिकाणी मी सांगते की येणाऱ्या काळात असं काही घडत असेल तर त्याची मला आम्हाला कल्पना द्या, आम्ही तुमच्याबरोबर राहू आणि तुम्ही आमच्याबरोबर राहा. आणि हिंदू धर्म हा मोठा आहे, मोठा होता आणि मोठा राहणार, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. पुन्हा एकदा सर्व भगिनींच्या वतीनं सर्व आमच्या भगिनींना लाख लाख शुभे शुभेच्छा देते आणि महापालिकेचे मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sangli.